नमस्कार. आपले सौभाग्य अखंड राहावे यासाठी देवाजवळ केलेली एक मागणी. ही मागणी म्हणजे हे गीत मी स्वतः लिहिलेले आहे. चला तर मग ऐकूया माझे स्वरचित असे गीत. एक मागणे माझे तुला देवा, एक मागणे माझे तुला देवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा. पतीसाठी मी तर आईबाप सोडले, पतीसाठी मी तर आईबाप सोडले, सासू सासऱ्यांशी नाते हे जोडले, सासू सासऱ्यांशी नाते हे जोडले. लाल कुंकवाचा टिळा माझ्या भाळी शोभावा, लाल कुंकवाचा टिळा माझ्या भाळी शोभावा, अखंडित ठेव देवा कुंकवाचा ठेवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा. पतीमुळे मिळतो मला हळदी कुंकवाचा मान, पतीमुळे मिळतो मला हळदी कुंकवाचा मान. सारे म्हणती लक्ष्मीवाणी दिसते किती छान, सारे म्हणती लक्ष्मीवाणी दिसते किती छान. सौभाग्याचा मान मला अखंड मिळावा, सौभाग्याचा मान मला अखंड मिळावा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा. पती परमेश्वर म्हणती साऱ्या जणी, पती परमेश्वर म्हणती साऱ्या जणी. पौर्णिमेच्या दिवशी वडास पूजुनी, पौर्णिमेच्या दिवशी वडास पूजुनी. पतीसाठी आयुष्य मागती देवा, पतीसाठी आयुष्य मागती देवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा. पती हा माझा राजा मी त्याची राणी, पती हा माझा राजा मी त्याची राणी. घर माझे शोभे पहा गोकुळावानी, घर माझे शोभे पहा गोकुळावानी. नित्य लाभो देवा मला पती सेवा, नित्य लाभो देवा मला पती सेवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा. एक मागणे माझे तुला देवा, एक मागणे माझे तुला देवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा, अखंडित ठेव माझ्या कुंकवाचा ठेवा. माझे स्वरचित असे गीत आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.